नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 24 आणि 25 फेब्रुवारीला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे आणि ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507. आता आपण व्हिडिओकडे वळूया. तर काही रिझल्ट जे मार्केट संपल्यानंतर लागले, काही काही रिझल्ट मी काल संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत आणि जे कव्हर केले नाहीत किंवा कव्हर झाले नाहीत ते आपण आज पाहूया. आज मनकाइंड फार्मामध्ये एक ब्लॉक डील व्हायचं आहे. मनकाइंड फार्माचे प्रमोटर्स जे आहेत ते 1.62% स्टेक विकणार आहेत. 2050 एवढी फ्लोअर प्राईस आहे आणि त्यातून 1330 कोटी रुपये गोळा होतील. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही प्री ओपनमध्ये याची ऑर्डर लावू शकता, कारण फ्लोअर प्राईस काय आहे तुम्हाला माहिती आहे. अपोलो टायरचा प्रॉफिट 78% वाढला आहे, रेव्हेन्यू 2.7% वाढला आहे. SJVN यांना गुजरात ऊर्जा विकास निगमकडून 200 मेगावॅटसाठी LOI मिळाला आहे. लुपिनचा रिझल्ट खूपच सुंदर आला. जवळजवळ त्यांचं प्रॉफिट चौपट झालं YOY बेसिसवर. गेल्या वेळेला 153 कोटी होतं, आता ते 613 कोटी झालं. अमेरिकेचा बिझनेस 23.7% तर भारताचा बिझनेस 13.4% वाढला. त्यांचं रेव्हेन्यू 20.2% वाढून 5197 कोटी झालं.
टाटा कन्झ्युमर. टाटा कन्झ्युमरचा प्रॉफिट मात्र 17.3% कमी झाला आहे, कारण त्यांना 91.53 कोटी एवढा एक्सेप्शनल लॉस आला आहे. रेव्हेन्यू 9.5% वाढून 3804 कोटी झाला आहे. क्रूड 79च्या भावावर आहे. सुएझ कॅनलमध्ये पाणी कमी आहे आणि रेड सीची समस्या चालूच आहे. या दोन्हीमुळे क्रूड 79च्या लेवलवर आहे. पॉवर ग्रीडचा रिझल्टही चांगला आला. पॉवर ग्रीडनी 4.5 रुपये एवढा डिव्हिडंड दिला आहे. MRPL आणि पॅरादीप यांचं मर्जर होणार आहे. पॅरादीपच्या MRPLच्या 100 शेअरला पॅरादीपचे 187 शेअर मिळणार आहेत. MRPLच्या दृष्टिकोनातून हा रेशो फायदेशीर आहे. IRB infra. IRB infra तेजीत राहू शकतो, कारण यांचं टोल कलेक्शन 25% वाढलं आहे. आता तेजीत कुठले शेअर राहतील आणि मंदीत कुठले शेअर राहतील हे बघायचं झालं तर IRB infra, Tata consumer, Welspun enterprises यांना घाटकोपरला 4128 कोटीची बोली मिळाली आहे. Lupin, Manappuram, Cummins, power grid, Supriya life, Apollo tyre, SH Kelkar result चांगला आहे म्हणून, MRPL, SJVN, Inox India, Navseel, Welspun enterprises, life insurance corporation, Aarti pharma, KEC international, Uno Minda, Tata communication, Max Finance, SJVN, तर CDSL, Jamna Auto, EPL, Inox Wind आणि HBL Power. HBL पॉवरचा सुद्धा रिझल्ट चांगला आला आहे. पण मंदीमध्ये Piramal Pharma, GNFC result खूप खराब आला. JK paper result खराब, HDFC life आणि पेनिन्सुला लँड रिझल्ट जे खराब आले त्याच्यावर मार्केटमध्ये शेअरचा भाव पडू शकतो. पण आज दोन विभागात मार्केट चालेल. पहिल्या विभागातला मार्केट RBIच्या पॉलिसीच्या इथे थांबेल, मग RBIच्या पॉलिसीवर आज मार्केट नंतर रिॲक्ट करेल. अर्थातच तुम्ही सावधपणे मार्केट करा आणि सातत्याने प्रॉफिट बुकिंग करणं हा विचार ठेवा. थोडेफार पैसे बाजूला काढून, जे प्रॉफिटचे असतील ते बाजूला काढून भांडवल तेवढंच परत गुंतवा. नाहीतर पहिलं विकलं पुन्हा घातलं, पहिलं विकलं पुन्हा घातलं आणि जेव्हा मार्केट पडू लागतं तेव्हा आपल्या खरेदीच्या खाली भाव जातो, अशी स्थिती यायला नको. सांभाळून विचार करून एक शिस्त बाळगून मार्केट करा, म्हणजे वर्षानुवर्ष तुम्हाला मार्केटमध्ये टिकून राहता येईल. नमस्ते.